Connect in the नमस्कार, मी आनंद गानू आणि आत्ता माझ्याबरोबर श्री यशवंत शितोळे सर आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की या महिन्याच्या जानेवारीच्या तेरा तारखेला मी आणि सचिन इटकर सर आम्ही सगळे बारामतीला गेलो होतो आणि तिथे महाराष्ट्र राज्य उच्च आणि तंत्रशिक्षण विज्ञान विज्ञान विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्याबरोबर आपण एक अतिशय सुंदर मीटिंग केली आणि त्या मीटिंगचा एक्सपिरियन्स आम्हाला इतका ओव्हरवेल्मिंग होता की तिथले म्हणजे यशवंत सर स्वतः, त्याचप्रमाणे तिथले सगळे फॅकल्टी, तिथले विद्यार्थी, त्यांची शिस्त, त्यांची इन्व्हॉल्वमेंट आणि त्यांनी करिअर कट्टा हा जो तो इनिशिएटिव्ह चालवत आहेत त्या इनिशिएटिव्ह विषयी सगळी माहिती मिळाल्यावरती आणि अपार्ट फ्रॉम that मी तिथे अकराशे बाराशे मुलांशी बोललो, एक गोष्ट वेगळी आहे, पण आम्ही जे बोलत होतो ते पाच हजार शाळांना ट्रान्समिट झालं होतं आणि हे सगळं ऐकल्यावरती त्यांचं काम पाहिलं होतं, त्याच्यात मीटिंगच्या पश्चात सुद्धा आमची झाली. तेव्हा मला स्वतःला ॲज वेल ॲज सचिन इटकरांना हे जाणवलं की आपण विद्यार्थ्यांशी कनेक्ट व्हायचा, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांशी कनेक्ट व्हायचा जो प्रयत्न करतोय किंवा शोध घेतोय, हा शोध आज इथे थांबला. कारण काय, इतकी चांगली संस्था जी अनेक वर्ष महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अप्रुव्हलनी आणि त्यांच्या अधिपत्याखाली आणि अनेक मान्यवरांच्या हाताखाली काम करतायत, सो त्यांच्याबरोबर जर आपण असोसिएट होऊ शकलो तर जगभरच्या लोकांना जे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी, महाराष्ट्रातल्या एंटरप्रिनर्ससाठी जे करायची इच्छा असते ते आपल्याला सहज करता येईल असं वाटलं. सो मी यशवंत सरांना, शितोळे सरांना विनंती केली, त्यांनी सुद्धा अत्यंत होल हार्टेडली मान्य केलं आणि after seeing the value that Garje Marathi brings in, आणि मग आम्ही त्याच्यानंतर एमओयू केला. We were blessed की जेव्हा M O U Vijay Talele sir, Shitole sir as well as me sign केला, त्यावेळेला त्याच्यावरती आशीर्वादा आशीर्वादाचे शब्द पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकरांनी लिहिले. सो अत्यंत ऑस्पिशियस, अत्यंत शुभ असा हा आरंभ झालाय. सो I will request जे आता आपल्याबरोबर प्रेझेंट आहेत शितोळे सरांना की त्यांच्या मनात काय आहे, ही आपण कन्सेप्ट कशी राबवायची की ज्या तऱ्हेने ज्यामुळे पुढल्या वर्षात, दोन वर्षात, पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या लाखो विद्यार्थ्यांशी आपण कनेक्ट होऊ, पाच हजार शाळांशी कनेक्ट होऊ, जिल्हानिहाय आपण काम करू आणि जे आपल्या महाराष्ट्राच्या जीडीपी मध्ये आपल्याला वन पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन करायचं आहे त्यासाठी आपली युवा पिढी कशी इन्व्हॉल्व्ह होईल हे मी आपण शितोळे सरांकडनं जॉईन समजून घेऊ. सो शितोळे सर नमस्कार अँड प्लीज तुमचे शब्द ऐकायला आम्ही उत्सुक आहोत.
नमस्कार सर. सर्वप्रथम मी गर्जे मराठी ग्लोबलचे आणि आपले मनपूर्वक या ठिकाणी आभार मानेन की जागतिक स्तरावर काम करणारी आपली एक ऑर्गनायझेशन ज्यांनी करिअर कट्ट्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मुलांसाठी एक सामंजस्य कराराच्या माध्यमातून सहकार्याचा हात पुढे केला, त्याबद्दल गर्जे मराठीचे अध्यक्ष या नात्याने आपले विजय तळेले सर असतील, त्याचबरोबर आपली भारतातली टीम असेल आणि संपूर्ण जगातले पंधरा हजारपेक्षा जास्त जे मराठी मनाने एकत्र आलेले उद्योजक आहेत, या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं आपला सुरू असणारा हा करिअर कट्टा दोन हजार एकवीस पासून आजपर्यंत महाराष्ट्रातल्या पाच हजार अफिलिएटेड कॉलेजेसमध्ये सुरू आहे. या प्रत्येक कॉलेजमध्ये दोन समन्वयक, एक प्राचार्य हे करिअर कट्ट्याचा सेल सांभाळतात. प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक प्राचार्य प्रवर्तक, दोन जिल्हा समन्वयक, प्रत्येक विभागाला एक विभागीय प्राचार्य प्रवर्तक, एक विभागीय जिल्हा समन्वयक आणि पूर्ण राज्याचं मॉनिटरिंग करण्यासाठी पंधरा स्टेट लेवलच्या कमिटी असा करिअर कट्ट्याचा व्याप आहे. आज दोन लाखाहून अधिक विद्यार्थी करिअर कट्ट्याला ऑनबोर्डिंग झालेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी पाठीमागच्या सत्तावीस महिन्यांमध्ये दोन हजार पेक्षा जास्त कुटुंबांमध्ये पहिली सरकारी नोकरी ही करिअर कट्ट्याच्या माध्यमातून मुलांनी मिळवलेली आहे. एकोणपन्नास कॉलेजेसमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स एस्टॅब्लिश झाले आहेत विथ इन्क्युबेशन सेंटर. आपण या जवळजवळ शंभर कॉलेजेसना प्रत्येकी दहा लाख रुपयाचं या ठिकाणी अर्थसहाय्य करतोय सेंटर ऑफ एक्सलन्सच्या एस्टॅब्लिशमेंटसाठी. विशेष बाब अशी की प्रत्येक कॉलेजमध्ये एक उद्योजक संसद आपण तयार करतोय आणि त्या संसदेला, ह्या सेंटर ऑफ एक्सलन्स मधल्या प्रत्येक संसदेला एक लाख रुपयाचं भांडवल दरवर्षी करिअर कट्टा देतं. हे ना परतीचं आहे, म्हणजे ते परत घेतलं जात नाही. त्यांनी व्यवसाय करायचा आहे, कॉलेजच्या कॅम्पसवर व्यवसाय करायचा आहे. आपण मंडळी जे जगभर फिरत आहात, बाहेरच्या देशांमध्ये वेगवेगळे विद्यापीठ बघत आहात, त्या विद्यापीठांमध्ये प्रोफेसर, विद्यापीठ आणि स्टुडंट्स यांचे व्हेंचर्स असतात, त्यांची स्वतःची इन्व्हॉल्वमेंट असते, फायनान्शियल सपोर्ट असतो, टेक्निकल सपोर्ट असतो आणि त्यामुळं मोठमोठे उद्योजक आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे महाराष्ट्रातल्या तरुणांच्या समोर हे आदर्श आपल्याला ठेवायचे असतील तर गर्जे मराठीच्या प्रत्येक घटकांनी थोडंसं कॉन्ट्रीब्युशन दिलं तर महाराष्ट्रातल्या गावागावात उद्योजक निर्माण करण्याचे एक संस्कार आणि एक संस्कृती तयार करणं आपल्याला सहज शक्य होणार आहे. आणि म्हणून गानू सरांशी आपली चर्चा झाली. गानू सरांनीही मोठ्या मनाने ते आपल्या या ठिकाणी मान्य केलं, ते सोबत आले. आणि इथून पुढच्या काळात आपण काय करणार आहोत, तर आता महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांच्या मध्ये करिअर संसदेचं जिल्हा नियोजन समिती स्थापन झालेली आहे. या समितीमध्ये एक राज्य शासनाचे अधिकारी असतील, एक सेंट्रल गव्हर्नमेंटचे अधिकारी असतील, त्यानंतर स्थानिक पातळीवरचे प्राचार्य प्रवर्तक, जिल्हा समन्वयक आणि त्या जिल्ह्यातले असणारे आपले रिटायर प्राचार्य प्रवर्तक हा करिअर कट्ट्याच्या बाजूने असणारा घटक असेल. garje marathi ग्लोबलच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातला प्रत्येक भारतीय उद्योजक जो भारताबाहेर उद्योग व्यवसाय करतो तो त्या ग्रुपला कनेक्ट असेल. महिन्यातून एकदा या ग्रुपची ऑफलाईन ऑनलाईन बैठक होईल. ही जी वीस मुलं प्रतिनिधी म्हणून त्याच्यामध्ये आहेत ही आठ महिनाभर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या कॉलेजमधल्या मुलांशी बोलतील, त्यांचे प्रश्न, त्यांचे आयडिया ह्या एकत्र करतील आणि आपल्या उद्योजकांच्या समोर ते मांडतील. भारतीय मुलांच्या मध्ये कौशल्य किंवा हार्डवर्किंग किंवा टॅलेंट याची कमतरता अजिबात नाही, गरज आहे ती योग्य मार्गदर्शनाची. आणि भारताबाहेर मुलांनी प्लेसमेंटला जावं याच्यापेक्षा जास्त भारतात उद्योग आणि व्यवसाय उभे करावेत आणि त्याला आपण मंडळींनी भरभरून साथ द्यावी हे अपेक्षित आहे.
तुमचा अनुभव संपन्न प्रत्येकाचं असणारं विस्तीर्ण असं क्षितिज आहे, आपण स्वतःचं एक विश्व उभं केलेलं आहे, त्यातला थोडासा वेळ म्हणजे महिन्याला एक तास तुम्ही जर या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या तुमच्या जिल्ह्यातल्या उद्योजकांसाठी दिला, तुमच्या जिल्ह्यातल्या मुलांसाठी दिला, तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल असा महाराष्ट्र घडव घडायला आपण सर्वजण या ठिकाणी कारणीभूत ठरणार आहोत. हे विद्यार्थी जे उद्योजकीय प्रेरणा घेणारेच आहेत असं नाही, ज्यांना करिअरच्या वाटाच माहीत नाहीत असे सगळे विद्यार्थी एकत्र असणार आहेत. जिल्ह्यामध्ये तुम्ही कधीही भारतात याल, तुमच्या जिल्ह्यामध्ये याल, त्यावेळेला कमीत कमी एक हजार विद्यार्थी तुमचं स्वागत करतील. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मनोगत ऐकण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी एकत्र येतील. आपण या पद्धतीने ऑनलाईन ऑफलाईन कनेक्ट होऊया. या विद्यार्थ्यांना उद्योजकीय कौशल्याचे काही धडे आपण देऊया, त्यांच्या सायकोमॅट्रिक टेस्ट आपण करूया आणि एक एक स्टेज या मुलांना पुढे करूया. महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासनाने वेगवेगळी पॉलिसी बनवलेली आहे, पण या पॉलिसी राबवत असताना शासकीय प्रशासकीय यंत्रणेला जी गरज असते ते आपल्यासारख्या अनुभवसंपन्न व्यक्तींची गरज असते. आणि आपण जर सोबत आला तर निश्चितपणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक, आता सध्या तीनशे सत्तावन्न पैकी तीनशे पंधरा तालुके आपण कव्हर केलेले आहेत, म्हणजे तिथला रिप्रेझेंटेटिव्ह आपल्या या योजनेला कनेक्ट झालेला आहे. उर्वरित तालुके देखील आपण लवकरच कनेक्ट करत आहोत. तर महाराष्ट्राची स्टार्टअप इको स्टार्टअप इकोसिस्टम अजून जास्त बल मजबूत करण्यासाठी Garje Marathi ग्लोबल हे अत्यंत महत्त्वाचं योगदान देऊ शकतो असा विश्वास वाटतो. गानू सरांचे मी परत एकदा आभार मानतो की सर तुम्ही हा एक जो जगन्नाथाचा रथ खेचण्याचं काम करत आहात त्याला महाराष्ट्राला ताकद मिळू दे. म्हणजे जे अधिकारी महाराष्ट्रात कनेक्ट झाले त्याला, त्याच्यात आपली एक टॅगलाईन आहे की नजरेसमोर राष्ट्र आणि हृदयात महाराष्ट्र, हा विचार असणारे अधिकारी या ग्रुपला तयार झालेले आहेत. तसंच या ठिकाणी विश्वात भरारी घेणारे पण महाराष्ट्राच्या मातीची नाळ जोडून असणारे आपण सर्व उद्योजक हे निश्चितच मराठी मुलांच्या एकूण व्यावसायिक वृद्धीसाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण सर्वजण योगदान द्याल याबद्दल विश्वास वाटतो. आपल्या सगळ्यांच्याकडून सहकार्याची अपेक्षा व्यक्त करतोय आणि थांबतोय सर. प्लीज गानू सर.
नमस्कार. नमस्कार. शितोळे सर, तुमची आत्मीयता आणि तुमची त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट इतकी क्लिअर दिसत होती आम्हाला. तुमची इतकी त्याच्या ह्या अख्ख्या उपक्रमाचं प्रेम पाहून आमच्यावरती काय जबाबदारी आहे ही गर्जे मराठीच्या सगळ्याच लोकांना निश्चित कळेल आणि आमच्या आमच्या बाजूनी आम्ही सर्वतोपरी आम्हाला शक्य असेल ते प्रयत्न निश्चित करू. मी असं म्हणणार नाही की आम्ही मदत किंवा सहायता करू, हे आपण एकत्र काम करतोय, पण आपण एकत्र करून जो आपल्याला उज्ज्वल महाराष्ट्र बनवायचा आहे त्या दृष्टीने आपण निश्चित काम करू आणि मला खात्री आहे की आपल्याला ह्याच्यात यश नक्की मिळेल. सो गोईंग अहेड, आपण हे कसं करायचं, पुढल्या वर्षाचा प्लॅन काय आहे, आत्ता आपल्याला ऍक्शन प्लॅन काय आहे, हे आपण सगळ्यांबरोबर शेअर करूच. पण आपण आज जे डिस्कशन केलं हे सर्व जगभर पोचवायची जबाबदारी मी घेईन आणि जगातले मला खात्री आहे की अत्यंत यशस्वी असे लोक अत्यंत आपुलकीने आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता, म्हणजे स्वतःसाठी अपेक्षा न ठेवता, अपेक्षा निश्चित असणार आहे, यशाची अपेक्षा तर आपल्या सगळ्यांनाच आहे, न ठेवता सगळे जॉईन होतील. सो सर, आज आलात, आपण एकत्र चर्चा केली, ह्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि देवाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की या आपल्या कामामध्ये त्याचा आपला आशीर्वाद आणि मार्गदर्शन असावे. नमस्ते.
खूप खूप धन्यवाद सर.